We rise like tall buildings as the chemicals they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
Hi, hello, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे मंगळवार, दुपारचे 2 वाजून 5 मिनिटं होत आहेत. हे बघा. आज आहे प्रियाच्या म्हणजेच रश्मी सोनवणेच्या मिस्टरांचा बर्थडे. जी माझी मैत्रीण आहे, तुम्ही बऱ्याच व्लॉगमध्ये तिला पाहिलं देखील आहे. आणि आम्ही सगळेजण बर्थडेला जाणार आहोत आणि ती घरीच आम्हा सर्वांसाठी काही पदार्थ बनवतीये. तर मी तिला स्वतःहून फोन करून सांगितलं आहे की प्लीज मला बोलव, ते पदार्थ मला शिकायचे आहेत, कारण ती आहे विदर्भची, मी आहे पश्चिम महाराष्ट्रातली. तर तिचे पदार्थ माझ्यासाठी नवीन आहेत, मला ते शिकायचे आहेत. काय काय बनवतीये ती याची मला उत्सुकता आहे. आणि तुम्ही सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा की कसा कसं म्हणजे कसं कसं हे सेलिब्रेशन होतंय आणि कसं कसं प्लॅनिंग होतंय आणि स्वयंपाक काय काय बनतोय, हे मी सगळं तुमच्यापर्यंत या व्हिडिओ थ्रू शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता मी निघाली आहे, ती जस्टच स्कूलमधून आली आहे, जेवत होती, तिचा फोन आला तेव्हा आता एक 5-10 मिनिटापूर्वी. तर मी निघतीये आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बरं, माझी सगळी कामं झालेली आहेत आणि माझी आजची देवपूजा दाखवते मी तुम्हाला. आज मी देव प्रॉपर सगळे व्यवस्थित काढून घासले आणि ज्या मैत्रिणींनी मला कमेंट केली होती, सजेशन दिलं होतं की ताई देव डायरेक्ट नळाखाली धुवू नकोस किंवा खाली बेसिनमध्ये ठेवू नकोस सिंकमध्ये, तर मी आज नाही ठेवले सिंकमध्ये. मी देव धुण्यासाठी आणि देवपूजा करण्यासाठी हे ताम्हण यूज केलं आणि आता इथून पुढे देखील मी असंच करणार आहे. तर thank you मैत्रिणींनो की वेळोवेळी तुम्ही मला काही सजेशन्स देत असतात, ज्या माझ्याकडून चुका होत असतात त्या तुमच्यामुळे मी सुधरवण्याचा प्रयत्न करते आणि त्यातून माझी एक वेगळी व्यक्ती म्हणून डेव्हलपमेंट होतीये. Thank you so much. परात आणि कुकर मोठावाला घेऊन यायला सांगितलंय, पण इतपतच मोठा कुकर आहे आणि तोही कल्पनाचा 5 लिटरचा. माझ्याकडे तर मॅक्स टू मॅक्स 3च लिटरचा आहे. चला मग निघाले मी आता तिच्या बिल्डिंगमध्ये. काय ऊन आहे रे बाबा. ही आहे प्रियाची बिल्डिंग.
100 वर्ष.
Thank you बेटा, thank you.
आत्ताच तुमचं हे काढलं. असे ट्रायपॉड पण आणला.
हा म्हणजे काय आपल्याला आहे का?
आपल्याकडे पण आहे ट्रायपॉड, असं नाही समजायचं, सेम आहे, डिट्टो दाखवतो.
उगाच आणला मग मी.
मग सेम डिट्टो आहे.
रोडगे बोलतात, तर रोडग्यासाठी पहिली तुरीची डाळ, हळद, तेल, मीठ. मीठ टाकले?
नाही, मीठ नाही टाकायचं, डाळ शिजत नाही.
मीठ नाही टाकायचं. ओके, शिजत नाही का डाळ? बरं, ही डाळ भिजत घातली होतीस का तू अगोदर?
नाही ग, नाही, याच्यामध्ये खूप झालं तर ते उतू जाईल म्हणून दोन कुकरमध्ये ट्रान्सफर कर.
हा, येस. आणि आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर मैत्रिणींनो नक्कीच तुम्ही मला कमेंट कराल की या ताईचं घर दाखव कसं आहे. तर या ताईचं घर मला दाखवायचं आहे खूप दिवसांपासून, पण आम्हाला वेळ नाही आहे. <laughs> कधी तिला असतो तर कधी मला नसतो. आणि असं सुंदर घर बघितल्यावर नक्कीच मला कमेंट येणार आहे की या ताईचं आम्हाला होम टूर दे. <laughs> चला आता आम्ही लागतो कामाला. ही आयडिया बघा ना किती छान आहे. तर मी तेच विचार केला आल्यावर की यार असा तांब्या पळवावा गावाकडून कोणाचा तरी.
काय घेतलं असेल हे घे. सोड सोड, थांब घेते.
स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी इकडे आमची आईस्क्रीम पार्टी सुरू आहे. सुरुवातीला आईस्क्रीम खाऊन थंड होणार आम्ही आणि मग कामाला सुरुवात करणार आहोत.
मी मदतीला आली आहे पण <laughs> हीच काम करते <laughs> आणि मी एंटरटेन करते. तर ह्या मिरच्या भिजत घातल्या तिने गरम पाण्यामध्ये. हे मी शूट करते कारण हे मलाही कामी येणार आहे प्रिया, कारण मला हे शिकायचं आहे. तर आता चल बाजूला हो, मी चिरते वांगी. अजून काही चिरायचं असेल तर सांग. इकडे तिने दोन्ही कुकरला डाळ शिजलेल्या आहेत. इकडे ही कांदा चिरतीये आणि खोबरंही चिरायला दिलेलं आहे तिने. आईस्क्रीम पार्टी आमची चालू आहे अजून. इथे मी थोडासा लसूण सोललेला आहे, अजून बाकी आहे सोलायचा. ही अशी तयारी सुरू आहे. चला स्टे ट्यून. ही आहे रोहिणी.
ए बाई, चालू केली.
<laughs> कशी बोलतीये बघा. हे मी बाई दिसते का ग? हे मुली म्हण ना.
तू आधी पेढे दे.
तर गाडीच्या पेड्यांसाठी इकडे भांडण सुरू आहे.
काय तर गाडी आता जुनी व्हायला लागली, अजून पेढे यायला लागले.
आणि हो ना, आणि हा ब्लॉगर आहे बरं का हा, पण एवढंच की तो ब्लॉग पब्लिक नाही करत, युट्यूबवर नाही टाकत.
2 लाख.
<laughs> स्वयंपाक कुठपर्यंत आलाय बघूया. इकडे ना बटाटा आणि वांग चिरून झालेलं आहे. मी अद्रक चिरून ठेवलेलं आहे. मी काय करते तेही कळलं पाहिजे ग.
एवढी मेहनत कोण करत?
आणि इकडे हे कशासाठी? भातासाठी आहे का?
हा, जिरा राईस.
जिरा राईस. मग तू असं करून घेते का पहिलं? हा, काय काय पाणी
म्हणजे यातलं पाणी काढायचं आहे ना?
नाही नाही, पण नाही काढत.
पाणी आणि खडे मसाले आहेत यामध्ये. ती प्रॉपर उकळवून घेतेय. मग खडे मसाले काढते का पूर्ण यातून?
नाही नाही.
नाही ना, पद्धत वेगळी आहे हा तुझी. गुड, काहीतरी नवीन शिकायला भेटतंय. आणि इकडे ही तांदूळ धुवून घेतेय जिरा राईससाठी. आणि आता हे धुतलेलं तांदूळ I think ती यामध्ये टाकणार.
मम्मी,
ओके, बोला ना, काय होतं गरम पाणी पहिलं टाकल्यावर?
शिजतं लवकर आणि भात सेपरेट सेपरेट मोकळा होतो.
टिप्स आहे बरं काही. म्हणजे हे दळून पण आणता येतं का?
हा, जाड दळावं लागतं.
कसं? म्हणजे गव्हाचंच जाड दळून आणायचं.
पूजा, तुला येतं सगळं? नाही, एवढं नाही येत. आता पूजेलाच बसवायचं. हाय रे बाळा, आण ना तिथं.
म्हणजे जर का दळून नाही आणलं तर गव्हाच्या पिठामध्ये असा रवा मिक्स करायचा.
पॅकेटमध्ये का? हा, पॅकेटमध्ये.
हा, पॅकेटमध्ये ठीक असेल.
हा.
त्याच्या हा रवा घ्यायचा, जर तुमच्याकडे दळलेला नसेल याचं. आमच्याकडे याला रोडगे म्हणतात, ठिकाणी बाटी म्हणतात.
कारण कल्पनाकडे मी बाटी खाल्लेली आहे.
बिट्ट्या ज्या असतात.
तळलेल्या असतात, स्टीम करून तळतात, ते आपण बेक करणार आहे.
हा, तळलेल्या होत्या तिनं. ओके, वाफवून घेतल्या होत्या अगोदर आणि कट केल्या होत्या.
ॲक्च्युली गावाकडे ऑथेंटिक जे आहे ते गौरे असतात, गौऱ्यांचा हे त्याच्यामध्ये केला जातो.
हा.
आणि इथे जो आहे तो आपण ओव्हनमध्ये टाकणार आहे.
एवढा ओवा टाकायचा?
ओवा खूप होतोय तेच म्हणले.
नाही होत, नाही होत, मोठं आहे ना ते.
नाही होत? ओके.
त्याच्यानंतर थोडा सोडा खायचा, म्हणजे नरम येईल.
आमच्याकडे हे बिलकुल नाही बनलं जातं,
स्पून घे ना छोटावाला.
माहिती पण नाही हे लोकांना. सॉफ्ट होण्यासाठी.
हां, त्याच्यानंतर मसाले वगैरे नाही टाकायचे याच्यामध्ये, मीठ टाकायचं साधं आणि तेलाचा आपण मोहन टाकतो ते आणि भिजवायचं.
आता मसाले काय काय घालतीये बघूया. तेल कडक करून घ्यायचं का एकदम?
केलं ना बऱ्यापैकी.
हा, चांगलंच कडक आहे तेल.
मग ते तीन आम्ही चार.
ते 3, तुम्ही 4, 5, 6, 7.
तर बघू शकता रोडग्यांसाठी कष्ट चालू आहे. पाच सुद्धा आलेला आहे मदतीला आम्हाला.
काय करू, जर काम नसतं तर असंच करायला लागतं.
यांनी माझा गोळा पातळ केला, ॲक्च्युली तो पाहिजे असतो घट्ट.
नाही, मी नाही केलेला, मी नाही, मी व्यवस्थित केला, ही नाही
मावशी, तुम्ही
यांना
केलाय.
पहिले म्हटलाच होतं की
भिजवायला दिला होता मी.
काय?
आता बघू काय होतं आपल्या डाळबटीचं
तुम्ही पहिले म्हटलं होतं तर पातळ झालं तर मग मी आता काय
हा ना, म्हणेल असं म्हटलं होतं की नाही.
रोडग्याचं.
तर बघा इथे हे अशा प्रकारे रोडगे बनवायचे असतात.
छोटं झालं काय?
एक मोठं बनवलंय तिने आणि यात तेल लावायचं राहिले प्रिया याला खाली लावलंय.
आहे आहे आहे, लावलं आहे
लावलं.
हा, असं तेल लावायचं, मध्ये एक आणि पुन्हा एक. मस्त ना? याला काय बोललंस तू?
रोडगे
रोडगे.
नाही नाही नाही, काय करायला घ्या बोललीस तू मगाशी? हे करायला घ्या असं बोलताना
बांधायला.
काहीतरी बोलली, गोळे बांधायला घ्या का काय बांध.
बांधायला ते नॉर्मलच ग, त्याच्यात काय विशेष नाही.
अगं ते तुमच्यासाठी नॉर्मल आहे का? आमच्याकडे नाहीये ना हा पदार्थच. मग या प्रोसेसला पण काय म्हणतात ते माहित नाहीये.
रोडगे
प्रोसेस नाही माहित पण हे.
पण भारी आहे हे, काय आहे ते, जे काय आहे ते.
छोटे छोटे करा थोडे.
काय सांभाळते बाई माझी मग तुझी
थोडं तेल द्या ना ग.
हे इथे.
पूजा थोड़ा आगे हो जाओ, नहीं तो इधर हो जाओ.
ही हवेनी कठीण झालीच ग कणिक. झाली की नाही कणिक कठीण? रोडगे बनलेले आहेत
आता हे 25 आहे.
आणि रोडगे बनवून बनवून हात सुद्धा आमचा रोडग्यासारखा झालेला आहे, ज्याचा आता प्रिया आम्हाला सर्व्हिस देणार आहे. कशाची?
Massage
Massage, hand massage.
Manicure करून दिलं जाणार आहे. हात नाही, सॉरी, वरणाला फोडणी दिली ती वरण बघा वेगळं आहे तिचं वरण.
अजून फक्त फोड कांदाच टाकलेत.
आमच्याकडे नाही कांदा टाकत. लसूण, खोबरं, अद्रक.
असते. माझे खूप छोटे होतात.
बरोबर आहे तुझा, बरोबर आहे तुझा.
बरोबर आहे. हा, तेवढंच पाहिजे.
कारण हे मोठे झाले.
ए, आपण अर्धा ओवा तर खालीच काढून टाकला. बघ ना, बघ बघ पूजा, अर्धा ओवा आपला सगळा साईडला आहे.
सगळं ग माझ्या पूजा.
पूजा, ए, पूजाच्या साईडलाच आहे बघ ना.
तुम्हाला काय वाटतं किती रोडगे?
<laughs> मी तिकडे नाहीये, माझ्या साईडला थोडाच आहे आणि रोहिणीच्या साईडला थोडा जास्त आहे. <laughs>
तुझ्या आवरायला लावणार.
माझ्या साईडला नाहीये.
तुझ्या समोर परात आहे, आमच्या समोर काही नाहीये. ते पडलंय सगळं तुझ्या परात मध्ये.
काय काय टाकलंस यामध्ये? जिरे आणि कढीपत्ता.
तडका देतोय आपण आता वरणाला मस्त.
हे वरण आहे का आपलं, का भाजी ही?
वरण आहे, वरण आहे.
ओके, मस्त मस्त. शिजले ना डाळ? ते अख्खे धण्यांचा मसाला करून घेतलास का तू?
भाज्यांना.
पहिलेच करून ठेवलाय का आत्ता केलंस?
हो, पहिलेच आता.
हा पहिला आहे. नाही, हा पण आत्ता केलंस.
सगळं आताच केलं, पहिलेचा काही नाही.
अद्रक लसणाची पेस्ट केली. ओके. आणि इकडे मसाला काय केलाय तिने बघूया आपण. हा अख्खे धणे आणि काय आहे? खोबरं आहे का यामध्ये?
हो, खोबरं, लसूण, जिरं.
हा, खोबरं, जिरं आणि अख्खे धणे भाजून घेतले का तसेच घेतलेत? भाजून घेतलेत. वा, मस्त वास यायला लागलाय ग याचा.
झालं.
मस्त फोडणी.
ठीक आहे.
आता हिनं तडका दिलेला आहे.
तुझ्याकडे 8 वाजता आहे ना?
सात सात.
आता रोहिणी निघाली आहे. रोहिणी thank you, तू होतीस हे लवकर झाले रोडगे.
Bye bye. काही नाही, काही.
अगं हो, काय नाही का काय नाही, ये लवकर संध्याकाळी.
हो मग.
हे तर सगळ्यात महत्वाची आहे तुमची भाजी. तेल टाकलंय मला ना, तुझ्या तेलाचा वेगळा वास येतोय. घरगुती घाण्यावरचं तेल आहे का ग हे?
हा, झालं.
येस. कुठून आणलंस तू?
दिनेश नाही.
इथे घाणा आहे माझ्या ओळखीचा. आणि त्यामध्ये काय काय टाकलेस?
काय नाही, आपण
लसूण, अद्रक, खोबरं.
कांदा नाही, आता सध्या तर मी कांदा आणि याचं जे पेस्ट केली आहे ती.
नाही, अद्रक आणि म्हणजे तू कांद्याची पण पेस्ट केली होतीस आणि त्यामध्येच अद्रक टाकलेस काय?
हो. हा, आता हा कोरडा मसाला पण केलाय आपण.
आणि लसूण. हा, तो मी दाखवला मगाशी तो.
खोबरं आहे, धणे आहे, त्याच्यानंतर जिरं पूड वगैरे हे सगळं.
मस्त वास आहे याला.
आता याला तेल सुटल्यावर हे टाकायचं, कांदे पूड टाक. नंतर आपण अद्रक आणि लसूण वेगळं केलंय.
तुझ्या भाज्या ही याच्यावरूनच कळते की ही टेस्टी होणार आहे एकदम. भाजून घ्यायचं चांगलं आता ना हे.
आता याला तेल सुटेपर्यंत.
मस्त. तमालपत्र टाकले आणि कढीपत्ता पण टाकलाय. हे घाण्याच्या तेलाचा वास मला आवडतो, मी पण यूज करते.
मला
मिक्सवाला आणते का तू प्युअरवालं?
मागे आणलं होतं, पण आता यांनी हे आणलंय, माहिती नाही परत आणलं.
हा, मिक्सवाला आहे.
हा.
हे वांग आणि बटाटा जे काही धुवून ठेवलंय आपण चिरून, याची भाजी बनणार आहे. आणि हे मिरच्या पण आता चांगल्या भिजलेत, याची I think paste करायची चटणी.
चटणी चटणी चटणी.
आणि हे बघा, पूजा आता शेवटचा रोडगा बनवत आहे. वा पूजा, मस्त ना? सगळं बनल्यावर खुशी झाली आता. आणि हे ओव्हन गरम करून प्री हीट करून ठेवलेलं आहे, लावायचंय फक्त.
आता याच्यामध्ये आपण कोरडे मसाले टाकणार.
हा मसाला. ओके. तू बाहेरचा कोणताही मसाला याला यूज नाही करणार ना?
नाही, मी म्हणजे आपण टाकू शकतो किचन किंग वगैरे थोडं वरून टाकेल.
हा, पण काही गरज नाही ग, कारण ते वरण खूप टेस्टी लागलं मला, छान लागलं.
नाही, हा म्हणजे नॉर्मली मी नाही टाकत कुठल्याच भाजीला, असे खूप मसाले नाही वापरत.
चव आहे तुझ्या हाताला प्रिया,
Thank you.
Seriously चव आहे, छान लागलं ते वरण. वरणाला पण तू कांदा घातलास ना? ओके.
कांदा
भाजलेलाच आहे त्यामुळे जास्त भाजावं नाही लागणार आहे. वा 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 वा, याच्यामुळे आज खूप काम सोपं होणार आहे. भट्टीत टाकणं चालू आहे मॅडमचं. किती झाले मोज?
हा.
मोजतीये का?
हम्म.
गॅस कमी ठेवू पाहिजे तर 2 मिनिटं. आणि हे तळण्यापेक्षा बरं आहे ग हे, है ना? तेलकट पण नाही होणार. आणि आता वाजतायत किती? 4:30 होत आहेत. 4:30 वाजून 10 मिनिटं होत आहेत.
हा,
45 minute,
याच्यावर सेट करायचं आहे 200 डिग्रीला 30, हां, 45 minutes around.
45 minute.
Check करत राहायचं.
200 degree temperature and minute 45 minutes. आणि अधूनमधून हे तू हलवत राहणार का?
इथून दिसणार
हां, बघत राहील मी.
ओके.
असा बघून घे.
तू तिखट घरचं बनवलेलं आहे?
नाही नाही,
पाणी किती? मग घरी नाही बनवलेलं तर? लाल तिखट आहे. ओके.
ओके, नॉर्मल तिखट आहे, नॉर्मल हळद.
हळद टाकली, लाल तिखट टाकलंय वेगळे.
पण ते तिखट आहे,
आणि हा मसाला कसला आहे?
मी विसरलो.
कांदा लसूण मसाला आहे का?
हां, पण मी नाही वापरत जनरली.
हे काय आता
लसूण अद्रकची पेस्ट विसरलो होतो म्हणून आलं. आता याला छान भाजायचं तेल सुटेपर्यंत.
अमेझॉन प्रोडक्टचं काहीतरी आलं होतं.
कशाचं? अमेझॉनचं ॲड असेल ती. मस्त वास लागलाय रे हे टाकल्यावर. टाक अजून, टाकून दे.
टाकून
छान. आता हे कुठे वापरणार आहेस? तू तर येईपर्यंत खराब होईल. खराब नाही होत पण ऍटलिस्ट वेगळा वास लागतो त्याला.
हो, इकडं
छान फ्लेवर येईल आता. Thank you पार.
फार त्याच्यात गरम पाणी घे करायला ठेव.
या रोडग्यांसोबत हीच भाजी असते का?
हा, आलू वांग्याची.
आलू वांगी. ओके.
झालं का? थोडासा येतोय आमच्या. हा बाबा, जेवढे
पूजा, पूजा तुला भारी वाटत असेल ना, मॅडम सगळंच करतायत. अगं मॅडम ऑलराऊंडर आहेत. मॅडम कार चालवतात, मॅडम डान्स करतात, मॅडम स्वयंपाक चांगला बनवतात, मॅडम माणसं पण छान जपतात. तर आता ही छान अशी चमचमीत टेस्टी टेस्टी वांग्याची भाजी आमच्याकडे लग्नामध्ये असते.
ऑलमोस्ट आपला होत आलाय आता.
होत आलं, 90% झालेलं आहे.
ते होईपर्यंत बघू आपण.
इकडे हे चालू आहे. आता पूजाला सोडायला जायचंय. मग पूजा, बोर नाही ना झालं तुला?
नाही.
मस्त एकदम टेम्पटिंग दिसायला लागले. हळू हळू हळू. एकदम घट्ट नसते ना भाजी ही, की कशी असते? रबरबीत?
नाही, हा थोडी पातळ.
ओके, मस्त कलर आलाय, एकदम झणझणीत झाली.
ही शिजल्यावर मस्त वाटत.
हा, आवडते मला पण. भाकरीसोबत तर फारच छान लागते ही.
काही नाही, लाल मिरची, कोथिंबीर, लाल मिरची, कोथिंबीर आणि जिरे.
दाखव ना जरा. हा, जिरे आणि लसूण होता का?
नंतर आपण मीठ टाकू. हा, लसूण, लसूण
लसूण, लसूण. मीठ कधी टाकायचं?
शेवटी टाकू.
अशी या ही अशी चटणी मी कधीच बनवलेली नाहीये बरं का. मी नक्की ट्राय करेन ही. कशा कशासोबत खाऊ शकतो आपण ही?
आमच्याकडे गिलेबडे असतात अमरावतीला, त्याच्यासोबत गिलेबडे.
काय असतं? गिले वडे. त्यामध्ये साखर टाकल्यानंतर लिंबू पिळायचा, म्हणजे अजून या चटणीला मस्त अशी टेस्ट येणार. हाय हाय हाय. मीठ यानंतर टाकायचं.
बस कष्टानंतर मी काय नाही केलं त्याच्यात.
मग आम्ही घेत, आम्ही अय अय अय
होय, बांधले हे असे उरले.
सगळ्यांचा हात लागलेला आहे.
हा, मग झाले का?
पूजा छान झालेत ग. होय,
पूजा छान झाले का?
हा, माझे पण हात लागले.
पूजा
चुकलं असतं तर पूजा हक्काची होती, पूजामुळे चुकलं.
नाही, नाही झाले, कडक नाही झाले अजून.
पण तिला देण्यापुरतं कर मग, आणि लावून दे अजून थोडा वेळ. याच्यामुळे लेट झालेला आहे आणि 8:15 होऊन गेले. खालून सगळे फोनवर फोन करतायत. कुठेही बाहेर जायचं असलं ना की हाच तो मुलगा आहे जो टॉयलेटमध्ये जाऊन बसतो आणि माझ्या कालच्या व्हिडिओला कमेंट्री करणारा हाच. आणि याची खूप इच्छा आहे की मी लवकरात लवकर कार म्हणजे क्रेटा घेऊन त्याला सोडायला जावं. आणि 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 कुठे गेलं तोंड? तोंड कुठे गेलं? तोंड कुठे गेलं?
हो ना, आज आली नाही आमची गाडी.
7:30चा टायमिंग होता. वेट करून करून.
आम्हीच लेट केलंय. ए, हे काय केलंय पार्थ?
मी आता घराच्या
ओके, क्रिकेटर, प्रॅक्टिस क्रिकेटची. ए थांब, मी तुझ्या गॅलरीतून आमचं घर बघते. ए थांब थांब, शुभ जिंदगी नाही करणार आहे, आमचं घर दाखवणार आहे मी.
इथून नाही दिसणार, तिथून दिसणार.
अरे यार, इथून नाही नाही दिसत आहे, नाही दिसत आहे.
माझ्या बाहेर,
तुझ्या रूम मधून दिसतंय. प्रियाचं घर बघा किती सुंदर आहे.
बघू इथून दिसतंय?
इथून दिसतं. ते तिथे
बघू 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 बघू.
तिथं ते
हा लाईट दिसते, देवाची लाईट लागलेली दिसतीये. नाही दिसते, कुठे गेली? हा दिसते, थोडीशी दिसते. तर ही पार्थची रूम आहे.
ते मेडिकल.
वाव, किती सुंदर ठेवली आहे पार्थ. फायनली रूम आवरलेली आहे पार्थनी. आणि प्राइजेस बघा त्याचे. वा वा, मेडल्स, हाय हाय, ड्रॉइंग बघू. ड्रॉइंग तुझं दाखव एखादा आम्हाला. किती छान आहे, मस्त. ए प्रिया, प्रिया कुठे गेली? ही ही भांडतीये सतत, दिवसभर भांडतीये.
काहीतरी. हा आता बोलला की पेढे पण नाही देते.
नाही बाई, आम्हाला पार्टी मिळाली, आम्ही काहीच नाही बोलत.
हा हा, मज्जा मज्जा
नाही, आम्हाला पेढेच पाहिजे पण आता.
वेगळी पार्टी
नाही.
मज्जा. भांड रोहिणी भांड, गाडीचा ओनर भेटलाय.
नाही नाही, एवढं दिलं तरी समाधान आहे, तरी पण देत नाहीये.
हा भांडा भांडा.
नाही, पेढे म्हणलं तर तुम्ही देत नाही, पार्टी म्हणलं तर गायबच व्हायला.
गाडी गाडी व्हॉट्सअपला आली का तुमची?
रोहिणी
बघ, गाडी व्हॉट्सअपला आली वाटतं याच्या.
आता लॉंग ड्राईव्हलाच न्यायला पाहिजे. नवीन गाडी आहे म्हणलं.
उद्या उद्या रोहिणीला घेऊन जायचंय.
लेबर डे आहे ना उद्या.
आपण लेबरच आहे.
सगळे सगळे लेबर घरी येत उद्या, उद्या घरी येत.
आम्ही कोणाकडे जाणार आहे?
ए सोना कोण आहे?
मी पण आल्याला तेच विचार.
सोना कोण आहे? तर इथे आहेत सोना, हे आहेत आजचे बर्थडे बॉय, यांचे हे सोना.
ताट आण म्हणजे तुला आवडायचं दे ते काका.
हे आहेत, हे आहेत. आणि इतकं छान गिफ्ट मिळालंय त्यांना.
आणि ही कोण आहे मग? सोनिका.
ही सोनी उघड ना, शिस्तीत शिस्तीत.
ये श्रीमई.
ही आहे डाळ.
खरंच वास छान येतोय ग बट्ट्यांचा.
इकडे बघ, हे बघ, उघड उघड.
तू उघडलीस तरी वास आला बघ.
हे बघ, ही भाजी,
खरंच मस्त येतोय.
इथे जीरा राईस,
फक्त ना ते अजून थोडस कडक यायला पाहिजे, कडक.
आमच्या इकडे कडक ऊन असत. अगं कडक ऊन असतं आणि अशी भाजी असते मस्त पण
इथे गुलाबजाम, हा ना, इथे चटणी,
गावे गु.
ते नरम झालं थोडस, कडक पाहिजे होतं ना
इथे पण काहीतरी आहे.
कडक पाहिजे भिजवते. हे नाही टाकलं, रवा नाही टाकला थोडा.
टाकला ना, हे बघ असं झालं. ओके.
आमच्याकडून पीठ जरा मऊ भिजलं गेलं का मग
हा.
कडक पाहिजे थोडं.
अजून? ए बाबा, मागच्या वेळेला आम्ही तुमची चेअर तोडून गेलोय, आता आमच्यावर काही यायला नको.
हे बघ मोठे, हे बघ हे.
काय प्रॅक्टिस चालली आहे सगळ्यांची.
क्रिकेट वर झालं.
क्रिकेट मग काय.
ज्याच्याकडे फेकलं त्याच्या बाजूच्या दोघांनी हात वर करून खुश व्हा.
पण पिकाचू घेऊन ये. पिकाचू, पिकाचू.
आणि माझ्याकडे पिलो आली की या दोघांनी हात वरती करायचा, खुश व्हा.
पण हिनी जर पिलो तुमच्याकडे फेकलं
पिकाचू.
पिकाचू आण आता कसा घेणार आहे?
तर तुम्ही
म्हणजे माझ्याकडे पिलो आले आले मी मोग्यांबो म्हणायचं.
मोगॅम्बो नाही म्हटलं आउट. फेकायच्या वेळेस. फेकायच्या वेळेस मी तुला म्हणणार मोगॅम्बो असं करून खुशी द्यायची.
की ही जेव्हा फेकेल तेव्हा तुझे हात वर राहतील ना.
नाही, माझे नाही, या दोघांचे.
आजूबाजू दोघांनी.
शेजारच्या दोघांचे.
अच्छा.
समजा हिच्याकडे हे बघ आता हिच्याकडे
Left right left right left right.
बघ आता फॉर एक्झाम्पल तिनं जर साईडलाच दिलं तर मग दोघांना हात वरती करायचा.
घे घे घे.
बाजूची तिने आणि तू.
माझ्याजवळ आलं फायनल आउट झालं की उठायचं आपल्या.
1, 2, 3 खुश झाले.
खुशवा.
ऑर्डर दिली होती का?
हा.
मस्त.
माहिती नाही मला यांनी कट होईल की नाही मिळत.
मावा केक आहे का?
कोणता?
बड्डे सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे आणि इथे आम्ही सगळ्यांनी छान असं औक्षण करून घेतलं. हे औक्षण करताना ना बड्डेचं एक सॉन्ग सुरू होतं, त्यामुळे मला इथे व्हॉइस ओव्हर करावा लागत आहे, कारण कॉपीराईट इश्यू येऊ शकतो. तर बघू शकता की किती छान वाटतं जेव्हा आपण सगळे मिळून एकत्र येतो आणि असं काही सेलिब्रेशन असतं. आणि thanks Priya, आम्हाला इन्व्हाइट केल्याबद्दल खूप मजा आली. महत्त्वाचं म्हणजे खूप दिवसांची माझी जी इच्छा होती की विदर्भ स्टाईल रोडगे कसे बनतात किंवा ती जी काही दालबाटी असते ती कशी बनते हे शिकण्याची, ती आज पूर्ण झाली आहे. तर दालबाटी नक्कीच मी ट्राय करणार आहे. नवनवीन गोष्टी शिकायला मला आवडतात आणि मला असं वाटतं की शिकल्याच पाहिजेत. विशेष म्हणजे अगदी 5 फॅमिलींचा स्वयंपाक पहिल्यांदाच मी आणि प्रियाने केला होता. तिच्यासाठी सुद्धा फर्स्ट टाईमच होता आणि माझ्यासाठी सुद्धा, कारण इतक्या साऱ्या लोकांचा स्वयंपाक कधीही घरामध्ये अशी जबाबदारी घेऊन केलेला नव्हता. पण अगदी छान झाला स्वयंपाक, अगदी टेस्टी बनला होता.
नाही ग, पाहिजे की गिफ्ट पाहिजे की.
असं नाही की थोडं तर चालतंय.
हे ऍक्च्युअली आपल्याला जेवणाचा प्रोग्राम ठेवायचा होता, ते जेवण मिळालंय म्हणून
करूया मग आपण जेवण पण
ए बस तिकडे बाहेर.
आम्ही म्हणजे
करूया.
<laughs>
ऍडजस्ट करताना फ्री बाई पण आहे.
हा.
चुरून खायचं, चुरून ते.
हा, ते सुरू आहे.
हा, आणि वरणामध्ये चुरून खायचं आणि त्या भाजीसोबत. प्रितिश कुठे आहे?
खूप दिवसापासून माझी इच्छा होती हा विदर्भ स्टाईल स्वयंपाक शिकण्याची, म्हणजेच रोडगे यांच्या प्रकारची भाजी, वरण, आणि आज ती फायनली पूर्ण झाली आहे. तर बड्डे सेलिब्रेशन आणि स्वयंपाक दोन्ही अगदी उत्तम प्रकारे पार पडलं आहे. छान आमच्या अशा जेवणाच्या पंक्ती बसल्या आहेत. चला मैत्रिणींनो, याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इकडंच एंड करते. लवकरच भेटते पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब नक्की करा.